मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. ReelGaadi च्या वा कमाल या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण आनंदाच्या मागे लागतो. आता हा आनंद कोण असं विचारू नका. आनंद म्हणजे आनंद. तर आनंद मिळवायच्या मागे लागतो आपण. त्यासाठी आपण कष्ट करतो, रात्रंदिवस राबतो, घरं बांधतो, गाडी घेतो, घरातल्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो. या सगळ्यातून आपल्याला आनंद मिळेल म्हणून हे आपण सगळे करत असतो. अर्थात प्रत्येकाची आनंदाची व्याख्या वेगळी आहे. या आनंदावर मी दोन ओळी लिहिलेल्या आहेत. आपण आनंद मिळवायच्या मागे लागतो, नाही मिळत. दुःख सोडता आलं पाहिजे, उरतो तो फक्त आनंद. असो, तर या आनंदाविषयी आपल्या कोथरूडच्या Vaishali Bhate या कवयित्री काय म्हणतात ते ऐकूया.
नमस्कार, मी सौ वैशाली जितेंद्र भाटे, कोथरूड पुणे इथून मी बोलत आहे. मी माझी ही कविता ReelGaadi प्रोडक्शनसाठी पाठवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आनंद. आनंदास शोधू जाता तो कोणास कधी न दिसे. आनंदास शोधू जाता तो कोणास कधी न दिसे. उमलणाऱ्या कळीतून तो हळूच डोकावीत असे. उमलणाऱ्या कळीतून तो हळूच डोकावीत असे. आनंदाचे रूप आगळे, आनंदाचे रूप आगळे, रंग आगळे, ढंग आगळे. हसणाऱ्या बाळाच्या हास्यातून तो ओघळे. हसणाऱ्या बाळाच्या हास्यातून तो ओघळे. आनंदास एकच जागा नाही, आनंदास एकच जागा नाही, तो तर द्रष्ट्याच्या नयनी वसे. शांत किनारा सुंदर पक्षी रानीवनीही तो गवसे. शांत किनारा सुंदर पक्षी राणीवनीही तो गवसे. परी एक मात्र नक्की असे, परी एक मात्र नक्की असे, त्याच्या ठाई भेद नसे. कोमल हृदयी प्रांजळ मनी त्याची वसती नित्य असे. कोमल हृदयी प्रांजळ मनी त्याची वसती नित्य असे. आनंदाच्या शोधात जग हे तो तर नित्य सनातन असे. आनंदाच्या शोधात जग हे तो तर नित्य सनातन असे. सुखसमृद्धीत तो आहे हे विधानच फोल असे. सुखसमृद्धीत तो आहे हे विधानच फोल असे. सुख विसंबे बाह्य जगावर समाधान ते आत असे. सुख विसंबे बाह्य जगावर समाधान ते आत असे. अन समाधानाच्या चरणी आनंद हा लोळत असे. अन समाधानाच्या चरणी आनंद हा लोळत असे. धन्यवाद.
वा कमाल.
तर ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवायला मदत करा, कारण अनेक कवी आहेत ज्यांच्या कविता खूप आहेत, पुस्तकं छापली गेलेली आहेत किंवा उत्तम दर्जेदार कविता लिहितात, पण त्या अजून लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्यासाठीचा हा प्रयत्न आहे, यासाठी नक्की मदत करा. आनंद हा शब्द ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं किंवा आनंदाविषयी तुमच्या काही कविता असतील, काही कमेंट्स असतील, त्या आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटू नवीन कवितेसह. धन्यवाद.